जगाचा पोशिंदा बळीराजा पूर्वापारपासून नाडवला जात असल्याचे दिसून येते. अस्मानी व सुलतानी संकटांना तोंड देत जमीन कसत आहे. मात्र तो सदोदित उपेक्षितच आहे. शासनाचे दुर्लक्षच असल्याचे दिसून येत असले तरी केळी उत्पादक बागायतदारांसह केळी घड वाहणाऱ्या मजुरांचा सन्मान अंजनगाव, PATHROT, पांढरी खानमपूर येथील केळी अडते दिवाळीला सर्वोत्कृष्ट केळी घड दुकानासमोरील प्रवेशद्वारावर लावून अनोख्या पद्धतीने सन्मान करतात. दीपोत्सव दिवाळी सणाचे वेध लागताच केळी अडतदारांसह केळी घड कापणारा मजूर सर्वोत्कृष्ट केळी बनातील घड हेरून ठेवतात. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी केळी घडांसह केळीचे झाड बुडातून आणून आपल्या अडत दुकानासमोरील प्रवेशद्वारावर व्यवस्थित नीटनेटके आकर्षकरित्या सजवून लावतात. साधारणतः एका केळीच्या घडाचे वजन 50 किलोच्या आसपास वा जास्तही असू शकते. प्रत्येक वेळी अडतदार लक्ष्मीपूजन व वही खाते पूजनाकरिता प्रत्येक वेळी बागायतदारास पान सुपारीच्या निमित्ताने आमंत्रित करतो. केळी अडत्या मानाच्या केळी उत्पादकास टोपी, दुपट्टा, नारळ देऊन यथोचित मान सन्मान करतो. सोबतच मानाचा केळीघड आणणाऱ्या केळीघड वाहणाऱ्या मजुरांना कपडे व नारळ दुपट्टा देत सन्मान केला जातो. प्रसाद घेतल्यानंतर पान सुपारीच्या बैठकीत ही घड कुणाच्या बागेतली बनातली आहे याची विचारणा केल्या गेली असता केळी बागेत वर्षभर पाणी भरणाऱ्या शेतकऱ्याच्या अंगावर मूठभर मांस आल्यासारखे वाटते. तसेच इतर केळी बागायतदारांना चालू हंगामातील बागेला जोपासून चांगल्या दर्जाची केळी उत्पादनाची प्रेरणा मिळते. पुढच्या वर्षी आपल्या बागेतील केळी घडांना मानाचे स्थान मिळण्याची अपेक्षा मनीषा निर्माण होऊन हुरूप येतो. मानाच्या केळी घडास बाजारभावापेक्षा जास्त दर देण्यात येतो. केळी अडत दुकानासमोर मानाची केळी झाडे उभी करण्याचा रिवाज अचलपूर, PATHROT, पांढरी खानमपूर, अंजनगाव, अकोट तालुक्यातील पणज येथे वर्षानुवर्षे कायम आहे. केळी उत्पादकाला एक प्रकारे दर्जेदार उत्पादन घेण्यास प्रोत्साहन दिले जाते. पंकज साबूसह नितीन दुर्बुडे, विदर्भ न्यूज, PATHROT.